आजचा दिवस, आजचा मटेरियल कंपनी आणि वखारी जे बचत गट आहे ते समूहानं शेती करतात, यांच्यामुळे आज दोन फायद्याच्या गोष्टी शिकलो. एक मिरचीचं सरकीमध्ये आंतरपीक, ते हर्षी गावाने एक चांगलं मार्गदर्शनपर काम केलेलं आहे. आणि दुसरं
विठ्ठल वैद्य कुसळी.
विठ्ठल वैद्य कुसळी यांनी जी शून्य मशागत शेती जी सुरू केली यांनी आणि त्याचा इफेक्ट आपण आज पाहत आहे की आज दुसऱ्याच्या शेतामध्ये गेलं तर मोकळी माती दिसते, ती पायाला टोचते. आज ह्या जमिनीमध्ये मॉइश्चरसुद्धा आहे आणि पुन्हा जिवंत जीवाणूंची संख्या, बायोमास, सेंद्रिय कर्ब या जमिनीच्या निगडीत जे घटना आहे ह्यासुद्धा भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. आणि ते शेतकरीला असं सांगू इच्छितात की जे आपण रासायनिक करत करत चाललो, कुठंतरी याची आपल्याला हानी होणार आहे पुढच्या येणाऱ्या काळात. याच्यापेक्षा आपण जमीन विकण्यापेक्षा जमीन कशी सुधारणार, त्याचं आपलं आयुष्य कसं सुधारणार, शून्य मशागत शेती तंत्रज्ञानानुसार त्यांनी सुद्धा आपला आंतरमशागतीचा किंवा शेतीचा आणि विष्ठाचा खर्च वाचवलेला आहे. यांच्या पद्धतीचा जर शेतीचा उपयोग केला तर शेतकरी समृद्ध व्हायला उशीर लागणार नाही, पण याला वेळ जातो, वेळ जातो. अशा अनुषंगानं यांनी आपल्याला व्यवस्थितरित्या मार्गदर्शन केले. तरी मी मटेरा इंटरनॅशनल कंपनीतर्फे आमचे श्रीयुक्त ईशी श्री घुले सर, आमचे सहकारी एफी आणि तसेच वखारीचे जे सुधारित शेतकरी यांच्या वतीने श्रीयुक्त वैद्य साहेबाचं आणि तुमचे मित्र
नंदकिशोर वैद्य.
नंदकिशोर वैद्य यांचं आभार मानतो आणि यांनी असंच आम्हाला मार्गदर्शन करावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.